या ऐतिहासिक निर्णयानंतर मला आदित्य ठाकरे आणि त्याच्या त्यांच्या उर्वरित आमदारांना विचारायचं आहे की आता तर तुम्ही शिवसेनेचे म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे शिवसेना जी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे त्याचे आमदार आहात कारण का निकाला अनुसार खरी शिवसेना म्हणजे एकदा शिंदे साहेबांची आहे म्हणजे एकनाथ शिंदेजी हे आदित्य ठाकरे आणि उर्वरित आमदारांचे पक्षप्रमुख झाले त्यांचे मुख्य नेते झाले मग आता त्यांनी बजावल्याला व्हीप यांना मान्य करायलाच लागेल ऐकायलाच लागेल मग आता एकनाथ शिंदेजींना आपला नेता मानावाच लागेल नाहीतर ही एकनाथ शिंदेजींच्या कृपेने मिळालेली जी आमदारकी आहे त्याच्याशिवाय मग पुढे तुम्ही तुमचं नाव लिहिता ती आमदारकी आमदारकीचा राजीनामा द्या आणि बाजू लावा सांगा आम्हाला एकनाथ शिंदेजींचं नेतृत्व पसंत नाहीये दाखवा धाडस राजीनामा द्यायचा आता बघू ते खरा गद्दार कोण खऱ्या शिवसेनेची गद्दारी करतो कोण आता ह्याचं उत्तर येणाऱ्या दिवसात महाराष्ट्राला निश्चित पद्धतीने भेटेल